साहित्यातून ज्यांनी मिळवला उपेक्षितांचा मान, अशा अण्णाभाऊंनी मिळवला रशियात सन्मान. जगात देखणी अण्णाभाऊची लेखणी. जय भीम, जय शिवराय, जय लहूजी. तर महाराष्ट्रात नव्हे तर भारतात भावानो पहिलीच अपडेट आपण अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त खास भावानो तुमच्या आग्रहाखातीर लहुजी वस्ताद साळवे व अण्णाभाऊंची सब्लिमेशन एच डी प्रिंटमध्ये भावानो उन्नीस वीस आपलं काम नसतंय, जे बी करायचं ते ॲक्युरेटच करायचं. पाठीमागं बॅक प्रिंट बघा भावानो, लहू गर्जना कसा आहे दणका. तर भावानो ज्या बी ग्राहकांना पाहिजे असेल लहान लेकरापासून ते वयस्कर लोकांपर्यंत, हे बघा भावानो टोटल नऊ पॅटर्न वेगळे आणले. पीपी राहील, माय मायक्रो पीपी राहील, ड्राय फिट राहील, पी सी मॅटी राहील, प्लेन मेटी राहील भावानो, स्पून मेटी राहील. टोटल भावानो नऊ पॅटर्न आहेत. ज्या बी मंडळाला पाहिजे असेल आणि तुमची जी प्रिंट भावानो तुम्ही सांगशीला ते प्रिंट तुम्हाला बनवून मिळेल. हा बघा भावानो आपण सॅम्पलसाठी प्रॉपर एच डीमध्येच प्रिंट बनवलेलं. हे बघा पाठीमागं एकदम भावानो प्रॉपर फर्मा, प्रॉपर फिटिंगच राहील. शर्ट वेअर केलंय भावानो ते महाराष्ट्रात trending असलेल्या साहेब आप्पा महाडिक पॅटर्नमध्ये आम्ही पूर्ण भावानो प्रिंट बनवलेला आहे. आणि भावानो खादी कापडावर प्रिंट बनवणे एवढी सोपी नाही, पण आपण बनवून दाखवलोय. हे बघा भावानो प्रॉपरच भावानो फिटिंग राहील, प्रॉपर फर्मा राहील. जे तुम्ही कलर सांगशील भावानो ते कलर आम्ही बनवून देऊ. आणि शर्टमध्ये भावानो साईज राहील एम पासून फोर एक्सेल. लवकर या शॉपला व्हिजिट द्या. खाली जे नंबर दिले, ज्या बी ग्रुपची ऑर्डर असतील खाली जे नंबर दिले त्या नंबरवर कॉल करा व तुमची ॲडव्हान्स बुकिंग करा. आणि कॉपी करणाऱ्यांनो हे बी कॉपी करा, पहिलीच अपडेट आपण देत आहोत. लवकर या शॉपला व्हिजिट द्या. जय भीम, जय शिवराय, जय लहूजी.